सोमवारी संसदेच्या अधिवेशनामध्ये खासदार प्रणिती शिंदे यांनी विडी व्यवसायावर घातलेल्या निर्बंधाच्या अनुषंगाने काही प्रश्न उपस्थित केले.
सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी संसदेतील आपल्या पहिल्याच अधिवेशनात मतदारसंघातील प्रश्न सोडवण्याचा धडाकाच लावला आहे. सोमवारी त्यांनी सोलापुरातील विडी कामगारांच्या संदर्भातील विविध प्रश्न उपस्थित करत केंद्र सरकारकडून कोणकोणत्या उपाययोजना केल्या जात आहेत त्याचा आढावा घेतला. देशात एकूण 49,82,294 नोंदणीकृत विडी कामगार आहेत. या विडी कामगारांच्या पाल्यांना शालेय ते महाविद्यालय शिक्षणासाठी 1000 ते 25,000 रुपये प्रति विद्यार्थ्याला आर्थिक सहाय्य दिलं जात आहे, अशी माहिती मंत्रालयानं दिली. याशिवाय ई श्रम पोर्टलद्वारे विडी कामगारांसह असंघटित कामगारांच्या फायद्यासाठी विविध मंत्रालयं आणि विभागांद्वारे राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ मिळावा यासाठी सुलभ सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जात असल्याची माहिती या उत्तरात देण्यात आली.